कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही. फक्त या 16 गोष्टी करा. बहिणीने भावाला समजून घेतलं पाहिजे. फक्त कायदा सांगतो म्हणून प्रॉपर्टीसाठी सख्ख्या भावासोबत भांडत बसू नका. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसे जोडायला शिका. नाती जपून ठेवा, कारण अडचणीच्या वेळी तुम्हाला ही नाती उपयोगी पडतात. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावं. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. कठीण प्रसंगात एकमेकांची मदत होईल. एक काठी सहज तुटू शकते, पण त्या काठीची मोळी बांधली तर ती तोडणे अतिशय असंभव. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीवर कधीच डोळा ठेवू नका. त्यापेक्षा स्वतःच्या मेहनतीने कमवा व तुमचं कर्तव्य सिद्ध करा. शक्यतो श्रीमंतांच्या घरी जाणं टाळावं, कारण तुम्ही सहज म्हणून जाता परंतु त्यांना वाटते की तुम्ही काहीतरी मदत मागायला गेलाय. भावना कळत नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसांची गरज लागते हे विसरू नका. ज्या भावाला तुम्ही राखी बांधली त्या भावाच्या हातात बेडी पडेल असं काहीही करायला जाऊ नका. काही वेळा जोडलेली नातीही रक्ताच्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ ठरतात. एकमेकांकडे अधूनमधून येणं जाणं चालू ठेवलं पाहिजे. तो माझ्याकडे का येत नाही असा विचार करू देऊ नये. बहिणीकडे भावाने अधूनमधून येणं जाणं चालू ठेवा. बहिणीला घरी बोलवत जा आणि वहिनीला सुद्धा मान द्यायला शिका. घरच्या गोष्टी कधीच चव्हाट्यावर आणू नयेत. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील, त्यामुळे तुमच्या घराचा तमाशा होईल. म्हणतात ना, झाकली मूठ सव्वा लाखाची, उघडली तर ती फुकाची. चार चौघात आपल्या माणसांबद्दल कधीच वाईट बोलू नका. तो किंवा ती करत असलेल्या चुका लोकांना सांगून त्यांना अपमानित करू नका. आपल्या माणसांची किंमत आपणच केली पाहिजे, कारण मनाला झालेली जखम कधीही भरून येत नाही. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा, अडका, प्लॉट, शेती याच्या मागे लागू नका. आणि आता आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात. प्रत्येकाने ज्याचे त्याचे आपापले हातपाय हलवावेत. स्वतः कष्ट करून कमवावं. आपण पुढच्या पिढीचा विचार करून टेन्शन घेऊ नये.
जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा. यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान कशामध्ये नाही. गैरमार्गाने कमवलेला पैसा कधीही पचत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.